येस येस, पंधरा मिनिटं आणि पेपर संपला दोन वाजता तरी पंधरा मिनिटं मोबाईल
दुसऱ्या लाईनला पाच नंबर.
सरळ चालत या. या तुझ्या डाव्या बाजूला ऐकू नको.
आजपासून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये बारावीच्या परीक्षांना सुरुवात झालेली आहे आणि शासनाचं एक जी आर आहे की कॉपीमुक्त अभियान, परंतु हे कॉपीमुक्त अभियान राबवत असताना Sangli जिल्हा परिषदेने एक अनोखा उपक्रम त्याबरोबर राबवलेला आहे. तो नक्की उपक्रम काय आहे या संदर्भामध्ये Sangli जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे सर आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. का नक्की काय संकल्पना राबवण्यात आलेली आहे आणि ही राज्यातली पहिली संकल्पना आहे,
आपण सर्वांना अवगत असतं की दरवर्षी आपण दहावी बारावीचे पेपर पार पाडतो आणि प्रशासन म्हणून कॉपीमुक्त अभियान राबवतो. परंतु हे कॉपीमुक्त अभियान केवळ कागदापर्यंत मर्यादित न राहता यावर्षी आपण झूम लिंक जिल्ह्याच्या ठिकाणी तयार केली. आपल्याकडे आज बावन्न परीक्षा केंद्रावर जिल्हाभर तेराशे सात वर्गखोल्यामध्ये बत्तीस हजार पाचशे चार विद्यार्थी या परीक्षेला बसलेले आहेत. इथं बसून सगळ्या पर्यवेक्षक आपली झूम लिंक जॉईन करतात, कॅमेरा ऑन ठेवतात आणि अशा प्रकारे लाईव्ह रेकॉर्डिंगमध्ये आपल्याला सर्व मुलं दिसतात, वर्गातला फळा दिसतो. त्याच्यामुळे शंभर टक्के पारदर्शकपणे ही कॉपीमुक्त अभियान राबवण्यात Sangलीमध्ये येत आहे. आणि त्याचा फायदा असा की जे प्रामाणिक मुलं आहेत, अभ्यासू मुलं आहेत, त्यांना याचा फायदा होतो. पालकांची प्रतिक्रिया अतिशय चांगली, सकारात्मक आहे आणि त्याच्यामुळे प्रशासनाची सुद्धा जी एक इमेज असते दरवर्षी की कॉप्या होणारच, ही बदलण्याचा आमचा हा प्रयत्न यावर्षी आहे.
किती केंद्रांवरती ही संकल्पना राबवण्यात येते आणि किती विद्यार्थी यामध्ये झाले,
जसे की आपल्याकडे आज इंग्रजीचा पेपर होता, बावन्न परीक्षा केंद्रावर तेराशे सात वर्ग खोल्यामध्ये बत्तीस हजार पाचशे चार विद्यार्थी बसले आहेत. सर्व केंद्र, सर्व वर्गखोल्या पूर्ण तीन तास दहा मिनिटं जो पेपरचा कालावधी आहे तो पूर्ण कालावधीसाठी आपण इन कॅमेरा रेकॉर्डिंग केलेली आहे आणि त्याच्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला कॉपी रोखण्यासाठी आणि कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी होत आलेला आहे.
काय सांगाल? राज्यातला पहिलाच उपक्रम आहे.
हा राज्यातला पहिलाच उपक्रम आहे. मी शिराळ्यामध्ये असताना आज सुरुवात केला होता, आज जिल्हाभर राबवतोय. दोन हजार पंचवीसला माननीय मुख्य सचिव, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यासमोर हा रा-, मी मांडला होता प्रस्ताव आणि हा उपक्रमाचं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याला कौतुकास्पद केलं होतं आणि यावर्षी आम्हाला लेखी गाईडलाईन बोर्डाकडून मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे जी आर आणि लेखी गाईडलाईन मिळाल्यामुळे आम्हालाही हे राबवण्यासाठी सोयीस्कर झालेलं आहे.
नक्कीच जिल्ह्यातील बावन्न जी केंद्र आहेत त्या केंद्रांवरती ही संकल्पना सध्या राबवण्यात येते. आपल्याबरोबर जिल्हा परिषदेचे माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी आहेत लोंढे साहेब, आपण त्यांच्याशी बोलू. काय सांगाल, याच्यापूर्वी ही संकल्पना होती, आता आणि पाठीमागच्या काळामध्ये काय वाटतं?
माननीय शिवसरांच्या संकल्पनेतून अतिशय वेगळ्या पद्धतीने यावर्षी दहा बारावीची परीक्षा आणि तसेच दहावीची परीक्षा सुरू होते.
पहिल्यांदा आम्हाला थोडंसं दडपण होतं की हे सगळं कशा पद्धतीने ॲक्टिवेट होईल, परंतु सरांनी अतिशय सकारात्मक याच्यामध्ये हेल्पिंग हँड आणि गायडन्स दिल्यामुळं आज आपण पाहतोय की आम्ही दरवर्षी दहावी बारावीची भरा भरारी पथक असतील, बोर्डाची सात भरारी पथक आहेत, जिल्हा स्तरावरचे काही भरारी पथक आहेत, सगळे अधिकारी जिल्हा तालुका स्तरावरून जातात, खाली भेटी करतात, येतात. तरी ग्रामस्थांच्या बऱ्याचशा वेळेला तक्रारी असतात की इथं कॉपी होते, तिथं कॉपी होते. तर आज आम्ही अगदी छाती ठोकपणे सगळ्यांना सांगू शकतो की आमच्या तेराशे सात क्लासरूममध्ये प्रत्यक्ष नियंत्रण आम्ही या ठिकाणी करतोय आणि कुठे त्याचं रेकॉर्डिंग पण करतोय. म्हणजे आम्हाला सरांनी जसं सांगितलं की कॉपीमुक्त तर आहेच, पण समाजाचा या परीक्षेकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे की परीक्षा काय अशाच होतात असं न होता ह्या परीक्षा संपूर्णपणे पारदर्शक होतात, याचा समाजामध्ये एक दृष्टिकोन वेगळा निर्माण होण्यासाठी सुद्धा निश्चितपणे मदत होणार आहे. आणि निश्चितपणे सरांच्या पुढाकारातून महाराष्ट्रामध्ये एक वेगळा Sangli पॅटर्न तयार होतोय याचा मला मनापासून आनंद वाटतो.
नक्कीच जिल्ह्यातील बावन्न केंद्रावरती हा, हा उपक्रम सध्या राबवण्यात येतोय आणि हा उपक्रम राबवत असताना शासनाची जी संकल्पना आहे कॉपीमुक्त अभियान, त्या कॉपीमुक्त अभियानाला चांगलं रूप देण्याचं काम या निमित्तानं या जिल्हा परिषदेच्या वतीनं करण्यात आले ना. ही हा जो उपक्रम आहे तो महाराष्ट्रातला एकमेव उपक्रम, राज्यातला पहिलाच उपक्रम या ठिकाणी Sangli जिल्ह्यामध्ये राबवण्यात येतोय. आणि Sangli पासून दीडशे दीडशे किलोमीटर म्हणजे जतचा जर विचार करायला गेलं तर Sangli पासून जत शंभर किलोमीटर आहे आणि जत पासून जत तालुका जिथपर्यंत संपतोय म्हणजे कर्नाटकच्या बाउंड्रीपर्यंत, उमदीपर्यंत, तिथपर्यंत कमीत कमी दीडशे किलोमीटरचं अंतर आहे. या दीडशे किलोमीटरच्या अंतरावर सुद्धा झूम मीटिंगच्या माध्यमातून ही संकल्पना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राबवण्यात येते आणि राज्य शासनाची जी संकल्पना आहे कॉपीमुक्त अभियान ही वेगळ्या पद्धतीनं आणि प्रभावीपणे राबवण्याचं काम जिल्हा परिषदेकडून करण्यात आलंय. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.